स्वतः अमित शहा यांना ज्यावेळी विचारलं गेलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की अतिरिक्त मदत ही जी विहित मदत आहे त्याच्यापेक्षा जास्त मदत जर महाराष्ट्राला हवी असेल तर त्याचा प्रस्ताव पाठवा, आम्ही मदत द्यायला तयार आहोत. तो अतिरिक्त मदतीचा प्रस्ताव राज्य सरकारने पाठवलेला नाही, हा या सगळ्या चर्चेमधला महत्वाचा मुद्दा आहे. ते बरोबर शब्दछळ करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार ए वन आहे.
बरोबर. म्हणजे शेतीबद्दलचा अहवाल आम्ही आधीच पाठवलेला आहे, हे त्यांचं कालचं स्टेटमेंट होतं. बरोबर.
अतिरिक्त मदत करण्यासाठीचं प्रपोजल याचा क सुद्धा राज्य सरकारने लिहिलेला नाही. एकतीस हजार बत्तीस हजार कोटीचं जे ते क्रेडिट घेत होते त्याच्यामधून आज ही प्रक्रिया अगदी काही हजार कोटी रुपयापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आणि किसान सभा आणि तिथले युवा शेतकरी यांच्या नेतृत्वाखाली कोयताबंदी करून सगळे कारखाने ठप्प करण्यात आलेले होते. कोणत्याही प्रसार माध्यमांनी या इतक्या मोठ्या आंदोलनाची साधी दखल घेतलेली नाही, कारण आपली प्रायोरिटी निवडणूक होती. काय झालं आमच्या पॅकेजचं, काय झालं आमच्या मदतीचं? मीडियामध्ये जे जे शेतकऱ्यांच्या बद्दल सहानुभूती ठेवून आहेत त्यांना सुद्धा आव्हान आहे की त्यांनी सुद्धा अशा प्रकारे मूलभूत शेतकऱ्यांचे प्रश्न केंद्रस्थानी आणण्यासाठी आपण झटूया.
खरं. नमस्कार, मी prashant kadam. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे. प्रचाराची राळ सगळीकडे उडते आहे. पण या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांना मिळणाऱ्या मदतीचं नेमकं काय झालं? अतिवृष्टीमुळे बाधित असलेला संपूर्ण राज्यातला शेतकरी जो आहे तो अजूनही या मदतीपासून वंचित आहे. आणि त्यातच काल देशाच्या संसदेमधून जी माहिती आली त्याच्यावरून बरीच उलटसुलट चर्चा सुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झाली. संसदेतल्या कृषी मंत्र्यांच्या लेखी उत्तरामध्ये हे नमूद करण्यात आलेलं आहे. जेव्हा प्रश्न विचारलेला होता दोन खासदारांनी, ओमराजे निंबाळकर आणि संजय देशमुख यांनी, तेव्हा त्या प्रश्नाला लेखी उत्तर कृषी मंत्र्यांचं आहे की अतिवृष्टीच्या मदतीबाबत राज्य सरकारचा जो अहवाल येणं अपेक्षित होतं तो अद्यापही आमच्याकडं आलेला नाहीये. म्हणजे त्यांचं एक्झॅक्ट वर्डिंग काय होतं मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवतो. This ministry has not received any formal memorandum from the state government of Maharashtra. प्रश्न वेगवेगळे विचारण्यात आलेले होते, त्यापैकी एका प्रश्नाला विचार उत्तर देताना हा रिप्लाय आलेला आहे. आणि त्यामुळं नेमकं हे काय चालू आहे, काल जेव्हा ही बातमी आली त्याच्यानंतर मग नेहमीप्रमाणे याच्यावरनं बरीच विधानं झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचं स्वतःचं स्पष्टीकरण दिलं. एक अहवाल आम्ही ऑलरेडी पाठवलेला आहे, दळणवळणाबद्दलचा अहवाल जो आहे तो बाकी आहे. त्यांनी संसदेच्या नियमांची जी प्रक्रिया आहे ती कशी पस्तीस दिवस आधी सुरू होते प्रश्न विचारण्याची वगैरे वगैरे सगळी उत्तरं दिली. पण या सगळ्या उडवा उडवीमध्ये नेमकं सत्य कुठं लपलेलं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत कॉम्रेड अजित नवले, शेतकरी नेते आणि कम्युनिस्ट पार्टीचे ते राज्य सचिव सुद्धा आहेत.
सर, सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा ही बातमी येते आणि एकतर नक्की आहे की कालपासून बऱ्याच माध्यमांमध्ये चर्चा चालू आहे की कोण खरं कोण खोटं, पण संसदेमधला लेखी कागद जो आहे तो कधी खोटं बोलत नसतो. सभागृहाच्या अधिकृत पटलावरती ठेवलेली ही माहिती असते, तिला एक म्हणजे पावित्र्य असतं. तर नेमकं या सगळ्या गदारोळामध्ये काय झालेलं आहे? राज्य सरकारचा जो दावा आहे की आम्ही अहवाल पाठवलेला आहे तो खरा की संसदेतलं लेखी उत्तर?
आपण पहिल्यांदा ही मदत कशी दिली जाते याची प्रक्रिया समजून घेतली की आपल्या अनेक प्रश्नांना उत्तरं आपोआप मिळतील.
बरोबर.
कोणत्याही राज्यामध्ये ज्यावेळी अशा प्रकारची आपत्ती येते त्यावेळी केंद्राकडून हे सगळे अहवाल जाणं, प्रक्रिया होणं, याच्यासाठी मदत करणं थांबत नाही, तातडीनं ती मदत दिली जाते. त्याच्यासाठी एक प्रक्रिया विकसित करण्यात आलेली आहे. ती काय आहे तर हा जो काही आपत्ती विभाग आहे त्याच्यासाठीचा एक फंड जो राज्य आणि केंद्र ह्या दोघांचा मिळून बनलेला फंड आहे. राज्य सरकारला अशा प्रकारच्या फंडातून आपत्तीमध्ये तातडीनं मदत करण्याचा अधिकार प्राप्त झालेला असतो. त्यातून ते तातडीनं अशा प्रकारची मदत करतात. विहित नमुन्यामध्ये जे नॉर्म आहेत ते अर्थातच बंधनकारक राज्यांना असतात आणि मग ही जी काही तातडीची मदत दिलेली आहे तिची मान्यता घेणं आणि त्याच्यात केंद्राचा जो हिस्सा आहे तो मिळवणं ही प्रक्रिया कालांतराने पुढे चालू राहते. ती दोन महिने चार महिने चालू शकते, पाहणी होते, आकडेवारी दिली जाते, प्रपोजल दिलं जातं, ही प्रक्रिया चालते. राज्यात सुद्धा असंच झालेलं आहे. ही जी काही राज्याला जो अधिकार असतो त्या राज्याच्या अधिकारानुसार राज्य सरकारने अशा प्रकारची मदत ही देणं अपेक्षित असतं. ती प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्याच्यामध्ये काही बाधा नाही. त्यांनी डिक्लेअर केलं होतं त्याप्रमाणे कोरडवाहू जमिनीसाठी आठ हजार पाचशे रुपये, जे बागायती पिकं आहेत त्याच्यासाठी सतरा हजार रुपये आणि जे बहुवर्षीय पिकं आहेत फळझाडं आणि बाकी सगळ्या गोष्टी त्यासाठी बावीस हजार पाचशे रुपये हे ऑलरेडी वितरित करण्याची प्रक्रिया झाली. याच्यासाठीचा प्रस्ताव पाठवलाय का नाही, तो पाठवलेला आहे, त्याच्याबद्दल काही आपल्या मनामध्ये शंका नाही आणि ती प्रक्रिया पुढे गेलेली आहे.
बर.
त्याच्यामुळे ते जे सांगतायत की सत्तावीस नोव्हेंबरला आम्ही प्रस्ताव दिला, तो हा प्रस्ताव आहे.
ओके.
मुद्दा याच्याबद्दल नाहीच आहे. मुद्दा हा आहे की या व्यतिरिक्त अतिरिक्त मदत महाराष्ट्राला मिळायला अपेक्षित होती आणि त्याच्याबद्दलचा दावा हा राज्य सरकार करत आलेला आहे. राज्य सरकार असं म्हणालं की आमचं सरकार हे डबल इंजिनचं सरकार आहे आणि त्यामुळे विहित जी काही मदत मिळणं अपेक्षित आहे एनडीआरएफच्या अंतर्गत त्याच्यापेक्षा जास्त मदत आम्ही आणणार आहोत आणि तो दावा ऑलरेडी करण्यात आलेला होता.
हम्म. बरोबर.
फडणवीसांनी केलेला होता, अजित पवार साहेबांनी केलेला होता, शिंदे साहेबांनी केलेला होता. आणि याला दुजोरा म्हणून दोन्ही या ठिकाणी जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये स्वतः अमित शहा यांना ज्यावेळी विचारलं गेलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की अतिरिक्त मदत ही जी विहित मदत आहे त्याच्यापेक्षा जास्त मदत जर महाराष्ट्राला हवी असेल तर त्याचा प्रस्ताव पाठवा, आम्ही मदत द्यायला तयार आहोत. माननीय पंतप्रधानांनी सांगितलं की ही जी काही विहित मदत आहे त्यापेक्षा अतिरिक्त मदत ह्या अभूतपूर्व काळात जर हवी असेल तर ती सुद्धा आम्ही द्यायला तयार आहे, तो अतिरिक्त मदतीचा प्रस्ताव पाठवा. तो अतिरिक्त मदतीचा प्रस्ताव राज्य सरकारने पाठवलेला नाही, हा या सगळ्या चर्चेमधला महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळे जे देवेंद्र फडणवीस साहेब,
बर, म्हणजे ही ही जी अतिरिक्त मदत आहे ती साधारण आकड्यांमध्ये किती अपेक्षित आहे? कारण आपल्याकडं सात ऑक्टोबरला एक पत्रकार परिषद झालेली होती ज्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिवाळीच्या आधी कसं एक भरघोस पॅकेज आणि महाराष्ट्राच्या इतिहासातलं अभूतपूर्व तर आहेच, पण पंजाब कर्नाटकपेक्षा सुद्धा ते कसं मोठं आहे याच्या संदर्भातली मांडणी केलेली होती. आणि मला एक त्यातलं एक वाक्य आठवते पत्रकार परिषदेतलं, ते असं म्हणालेले होते की केंद्राला जो प्रस्ताव पाठवायचा असतो तो एकदाच पाठवता येतो आणि म्हणून थोडा उशीर लागला तरी चालेल, पण आम्ही व्यवस्थित माहिती घेऊन भरघोस मदतीचा प्रस्ताव जो आहे तो तयार करू. मग आता हा जो अतिरिक्त मदतीचा प्रस्ताव आहे तो नेमका कधीपर्यंत जाणं अपेक्षित आहे आणि किती आकड्यांचा असणार आहे तो?
मुख्यमंत्री साहेब नेहमी एखादा मुद्दा पटवून देण्यासाठी संपूर्ण कौशल्यपणाला लावतात आणि त्याचाच हा भाग आहे.
हम्म.
ते म्हणाले होते, मला आठवतंय आपण होतो त्यावेळी पॅनलवर चर्चेमध्ये, त्यावेळी ते म्हणाले होते की एकदाच प्रस्ताव पाठवावा लागतो.
हो.
मुळात हीच दिशाभूल आहे. अशा प्रकारे एकदाच प्रस्ताव आपत्तीचा पाठवताच येत नाही, कारण वेगवेगळे हेड आहे.
बर.
आणि आता त्यांनी कबूल केल्याप्रमाणे त्यांना जो क्रायटेरिया आहे त्याच्या अंतर्गतला प्रस्ताव सुद्धा दोनदा पाठवावा लागलेला आहे. पहिला जो प्रस्ताव पाठवला तो पीक नुकसान भरपाईच्या बद्दलचा आहे आणि त्याचबरोबर जी काही जमिनीची धूप झाली, विहिरी गाडल्या गेल्या, त्याच्याबद्दलचा पहिला प्रस्ताव त्यांना पाठवावा लागलेला आहे. आणि दुसरा प्रस्ताव ते आता म्हणतायत की जे इन्फ्रास्ट्रक्चरचं नुकसान झालं त्याच्यामध्ये रस्ते वाहून गेलेले आहेत, धरणं फुटलेली आहेत, बंधारे फुटलेले आहेत, विजेचे खांब वाकलेले आहेत, वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठीची बरेच खर्च करावा लागलेला आहे. आणि हे जे इन्फ्रास्ट्रक्चर डिस्टर्ब झालंय त्याच्यासाठीचा दुसऱ्या टप्प्याचा प्रस्ताव त्यांना पाठवावा लागलेला आहे. परंतु हे दोनही प्रस्ताव हे रुटीन कामाचा भाग आहे, याच्यामध्ये कुठेही प्रस्तावाचा मुद्दा, अतिरिक्त प्रस्ताव कोणता असतो तर नैसर्गिक आपत्तीमध्ये एनडीआरएफ चे जे निकष आहेत त्याच्या अंतर्गत पाठवलेले जे काही प्रस्ताव आहेत त्या व्यतिरिक्त नवा प्रस्ताव की ही अभूतपूर्व आपत्ती आहे, या अभूतपूर्व आपत्तीमध्ये आपल्याला आता आपले नॉर्म डावलून पुढे जाऊन जास्त मदत करणं अपेक्षित आहे एखाद्या राज्याला, असं केंद्र सरकारला करावं लागतं.
बर
पटवून देण्यासाठी त्यांचं पथक येतं, ते पाहणी करतं. आपण सुद्धा आपल्या वतीने वेगवेगळ्या यंत्रणामार्फत ही अभूतपूर्व परिस्थिती कशी आहे आणि आठ हजार पाचशे किंवा सतरा हजारात हे भागणार नाही किंवा जे इतर क्रायटेरिया दिलेले आहेत विहीर बुजल्यानंतरचे आणि इन्फ्रास्ट्रक्चर खराब झाल्याचे, तेवढ्या मदतीत हे भरून काढता येणार नाही, हे पटवून द्यावं लागतं. त्या पटवून देण्यासाठी अहवाल सादर करावा लागतो आणि अहवाल दिल्यानंतर मग कॉन्क्रीट प्रपोजल द्यावं लागतं.
बर
हे बघा, आपण हे डेफिनेशन समजून घेतल्या पाहिजे.
बर
ते बरोबर शब्दछळ करण्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार ए वन आहे.
बरोबर. म्हणजे मी मी तुम्हाला काय करतो, मी कालचं जे त्यांचं विधान होतं ना ते एकदा वाचून दाखवतो, त्याच्यातनं आपण नेमकं कुठं ते खरं बोललेले आहेत, कुठे दिशाभूल होतीये हे जर आपल्या प्रेक्षकांना समजावून सांगा. ते असं म्हणालेत काल, लोकसभेत जी प्रश्नोत्तरे येतात ती पस्तीस दिवस अगोदर दाखल केलेली असतात. महाराष्ट्र शासनाकडून कृषी संदर्भातील अहवाल केंद्राला गेला आहे. केंद्राने दोन वेळा पाहणी पथक पाठवलं, त्या पथकांनी त्यांचा पाहणी अहवाल दाखल केला आणि आता आपला अहवाल अंतिम टप्प्यात आहे. या अतिवृष्टीमध्ये जी दळणवळणाची हानी झाली त्याबाबत केंद्र सरकारचे पथक यायचे आहे. हे पथक बहुधा पुढील आठवड्यात येईल, पाहणी करील, अहवाल देईल, त्यानंतर आम्ही दळणवळण नुकसानीचा अहवाल केंद्राला पाठवू. शेतीबद्दलचा अहवाल आम्ही आधीच पाठवलेला आहे. हे त्यांचं कालचं स्टेटमेंट होतं.
ते आज आत्ता बरोबर बोलतायत, ते चूक करत नाहीयेत आता.
बर
ते त्यांनी चूक जी केली होती ती अगोदरची होती की अहवाल एकदाच पाठवावा लागतो म्हणून आम्ही उशीर करतोय.
हो बरोबर,
एकदाच अहवाल पाठवता येत नाही. आता ते कबूल करतायत की दोन टप्पे करावे लागलेत.
दोन वेळा. बरोबर
पहिला आहे कृषी विषयक अहवाल, ज्याच्यामध्ये पीक नुकसान आहे, विहिरी बुजलेल्या आहेत, गोठे, जनावर, हा पहिला अहवाल त्यांना पाठवावा लागलेला आहे. आता दुसरा अहवाल हा इन्फ्रास्ट्रक्चरचा पाठवावा लागणार आहे.
बरोबर
त्याची रिक्वेस्ट ते करतात, त्यांना लेटर पाठवतात, लेटर नंतर पथक येतं, पथक पाहणी करतं, पाहणीनंतर त्यांचा अहवाल ते सादर करतात, मग राज्याचा अहवाल जातो आणि मग ह्या दोन्ही अहवालाच्या आधारे कॉन्क्रीट मदतीचं प्रपोजल जातं.
बरोबर बरोबर
हा प्रस्ताव आणि अहवाल ह्या दोन स्वतंत्र गोष्टी आहे.
बरोबर
लेटर ही तिसरी गोष्ट आहे.
बरोबर
पत्रव्यवहार अगोदर करायचा आहे, लेटर पाठवायचं विनंतीचं, ते पाठवलेलं आहे की नाही पाठवलेलं आहे, तो ती तारीख ते आज आपल्याला सांगतायत की हाच प्रस्ताव आहे, तो प्रस्ताव नाहीये, ते रिक्वेस्ट लेटर आहे की या आणि पाहणी करा अधिकृतरित्या. मग ते आले, केंद्राने पाहणी केली, पाहणीचा अहवाल गेला, अहवाल म्हणजे रिपोर्ट, रिपोर्ट गेला, रिपोर्ट म्हणजे प्रपोजल नाहीये. मग राज्याचा पण रिपोर्ट गेला की आमच्याकडे एक कोटी तेरा लाख शेतकरी बाधित आहे, इतकं हेक्टरचं नुकसान झालेलं आहे, इतक्या विहिरी खराब झालेल्या आहे.
बरोबर.
हा रिपोर्ट गेला, रिपोर्ट म्हणजे अहवाल, आणि ह्या रिपोर्टच्या आधारावर मग आता प्रपोजल द्यायचं आहे.
हम्म.
प्रपोजल कशाच्या आधारावर असणार आहे, तर मग कॉन्क्रीट प्रपोजल असतं की इतके पिकं, त्याच्यामध्ये सोयाबीन इतकं गेलंय, तुमचा कपा कापूस इतका गेलेला आहे, इतक्या विहिरी खराब झालेल्या आहेत, त्याच्यासाठी कॉन्क्रीट किती रुपये भरपाई देणं अपेक्षित आहे. मग त्याच्यामधला आकडा येईल की एनडीआरएफच्या अंतर्गत जे नॉर्म आहे त्याच्या अंतर्गत किती रुपये याला लागतील आणि त्या व्यतिरिक्त जे नॉर्म मध्ये बसत नाही तर तो आकडा किती आहे, असं आकड्यांसहित आकडेवारी सहित कॉन्क्रीट प्रस्ताव तो द्यावा लागतो.
बरोबर.
तो प्रस्ताव यांनी पहिला याचा पाठवलेला आहे. दुसरा जो आहे इन्फ्रास्ट्रक्चरचा, ती प्रक्रिया सुरू आहे.
बरं. तो येईल. बरोबर.
आपला आपलं याच्याबद्दल काहीच म्हणणं नाहीये. आपलं म्हणणं हे आहे की हे नियमित प्रक्रिया आहे, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही.
हो.
पण तुम्ही म्हटले होते की ह्या सगळ्या प्रक्रियेच्या पलीकडे जा, जे अभूतपूर्व नुकसान झालं त्याच्यामुळे आत्ताच्या नॉर्म मध्ये जी भरपाई मिळते आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघणार नाही, झालेलं इन्फ्रास्ट्रक्चरचं नुकसान भरून निघणार नाही, म्हणून अतिरिक्त मदत आम्हाला करा, हा मुद्दा आहे. आणि ह्या अतिरिक्त मदत करण्यासाठीचं प्रपोजल याचा क सुद्धा राज्य सरकारने लिहिलेला नाही, पाठवलेला नाही, हा मुद्दा आहे आणि त्याच्यावर आज वादंग पेटलेला आहे.
बरोबर. बरोबर. बरं. खरंय. आता काल अजून एका मुद्द्याची चर्चा होती की चौदा लाख हेक्टर जवळपास शेतीचं नुकसान झालेलं आहे राज्यामध्ये आणि केंद्राला दिलेल्या उत्तरामध्ये एक लाख दहा हजार हेक्टरचं नुकसान कळवण्यात आलेलं आहे. असं काही अ, तुमच्या निदर्शनास आलेलं आहे का?
हे बघा, आकडेवारीमध्ये ते सांगतायत, आपल्या आपण एकत्र चर्चा केलेली आहे याच्यावर. त्यावेळी राज्य सरकारने स्वतःच सांगितलं होतं की पासष्ट लाख हेक्टरचं नुकसान हे महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. आपण होतो त्यावेळी चर्चा केली आणि तुम्ही खूप छान इंटरव्ह्यू केलेला होता, ती आकडेवारी आपल्या याच्यावर डिजिटल माध्यमावर आज उपलब्ध आहे.
बरोबर. हो, हो. बरोबर.
त्यावेळी त्यांनी पंच्याऐंशी लाख हेक्टर क्षेत्र हे बर्बाद झालेले आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं होतं. आत्ताची माध्यमांमध्ये प्रसिद्ध झालेली आकडेवारी किती आहे, तर आता सांगितलं जात आहे की नंतर सुद्धा काही नुकसान होत राहिलं, पाऊस परत येत राहिला, त्याच्यामुळे चौऱ्याऐंशी लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे. आणि आता हे जे काही इतकं नुकसान झालेलं आहे पिकांचं, तर त्याचा प्रस्ताव ते म्हणतायत आम्ही सत्तावीस नोव्हेंबरला दिलेला आहे. सत्तावीस नोव्हेंबर म्हणजे आत्ताची तारीख आहे.
बरं.
इतका जास्त इतकी जास्त दिरंगाई हा पहिला कृषीविषयक प्रस्ताव द्यायला सुद्धा झालेली आहे आणि ही दिरंगाई यांनी मान्य केली पाहिजे.
अगदी चार दिवसापूर्वीची. हो. बरं.
हे निवडणुकीत गाफील होते, यांना पक्ष फोडायचे होते, यांना पैसे पोहोचवायचे होते, यांना बाकी सगळ्या सत्ता वाचवण्यासाठीचे गोंधळ करायचे होते. त्यामुळे हा पहिला प्रस्ताव सुद्धा हा प्रचंड उशिरा देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे कृषीविषयक प्रस्ताव उशिरा दिलाय.
पण या उशिरामुळं या उशिरामुळं नेमका जो तोटा होणार आहे शेतकऱ्यांचा तो किती अ, मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे? म्हणजे आता या अतिवृष्टीमुळं अ, म्हणजे बाधित शेतकऱ्यांना जी तेव्हा अशी मोठा गाजावाजा करत जी अ, मदत जाहीर करण्यात आलेली होती त्यातली किती मदत पोहोचलेली आहे, आकडेवारी तुमच्याकडे काही उपलब्ध आहे का? आणि हा जो उशीर आहे तो शेतकऱ्यांच्या किती मुळावरती येणार आहे?
हे बघा, हा जो पहिला प्रस्ताव आहे आपण याबद्दल चर्चा केली होती आणि त्यावेळी अनेक भले भल्या लोकांनी केलेले दावे हे तुमच्या मुलाखतीमुळे फोल ठरलेले होते.
हो.
ते आज बरोबर खरं ठरलेलं आहे, तंतोतंत खरं ठरलेलं आहे. आज त्यांनी दिलेली आकडेवारी बघा की खरीपाचं जे नुकसान झालं म्हणजे अतिवृष्टीमध्ये ऍक्च्युअल नुकसान जे झालं त्याची एनडीआरएफच्या निकषानुसार भरपाई त्यांनी किती दिली आहे, त्यांचीच आकडेवारी आहे सहा हजार नऊशे अकरा कोटी रुपये. इतकेच केवळ आता एस्टॅब्लिश झालेलं आहे की इतकंच नुकसान भरपाई त्यांनी दिलेली आहे एनडीआरएफच्या अंतर्गत. रब्बीसाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपयाची अतिरिक्त मदत त्यांनी जाहीर केली, कारण त्यांना ती एनडीआरएफच्या अंतर्गत मिळणार नाही, त्याच्यामध्ये ती बसवता येणार नाही, म्हणून आम्ही खरीपासाठी नव्हे
बर. हम्म.
नॉर्म वेगळं त्यांना करावं लागलं. तो आकडा आहे त्यांचा सहा हजार सातशे एकोणसाठ कोटी रुपये. दोघांची बेरीज केली तर तेरा हजार सहाशे सत्तर कोटी रुपये याच्यापेक्षा पिकाच्या नुकसान भरपाईचं पॅकेज पुढे वाढत नाही. त्यामुळे त्यांचा जो दावा होता की आम्ही एकतीस हजार कोटी रुपये देतो आहोत, त्यापैकी पिकासाठी केवळ तेरा हजार सहाशे सत्तर कोटी रुपये हा आकडा लॉक झालेला आहे.
वाढत नाही. बरोबर.
आता सिद्ध झालेला आहे की आपण जे बोलत होतो ते खरं आहे. पैकी रब्बीचं जे आहे सात सहा हजार सातशे एकोणसाठ कोटी रुपये हे वजा करा, म्हणजे खरीपासाठी येतात सहा हजार नऊशे अकरा कोटी रुपये. हे सहा हजार नऊशे अकरा कोटी रुपयापैकी राज्याचा हिस्सा काही आहे आणि काही केंद्राचा हिस्सा आहे एनडीआरएफच्या अंतर्गत, त्याच्यापैकी साधारणपणाने त्याचं तुम्ही निम्म करा, तेवढाच फक्त केंद्रातून येणं अपेक्षित आहे. त्याच्यातून सुद्धा जो प्रपोजल गेलेला आहे तो आकडा हा सतरा हजार सतराशे कोटी रुपयापेक्षा जास्त नाहीये. म्हणजे किती फ्रॅगमेंटेशन तुम्ही झालंय बघा, एकतीस हजार बत्तीस हजार कोटीचं जे ते क्रेडिट घेत होते त्याच्यामधून आज ही प्रक्रिया अगदी काही हजार कोटी रुपयापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही किती भरभरून दिलं हे जे शहरवासियांना आणि याची आकडेवारीचा अभ्यास नसणाऱ्या लोकांना ते भासवतात, मतदारांना भासवतात आणि त्यातून किती प्रचंड मदत मिळते आहे. पण ऍक्च्युली ज्यावेळी आकडेवारी बाहेर येते त्यावेळी लक्षात येतं की शेतकऱ्यांना काहीही मिळालेलं नसतं आणि अक्षरशः
बरोबर. आणि शेवटी कसं आहे, आकडे जे आहेत ते म्हणजे त्याचं आणि पैशाचं सोंग घेता येत नाही. शेवटी संसदेच्या सगळ्या कागदपत्रांमध्ये ही आकडेवारी जी आहे ती बाहेर येत असते. काल सुद्धा गंमत काय झाली की संसदेतल्या या लेखी उत्तरानं चर्चा सुरू झाल्यानंतर राज्यामध्ये कृषी मंत्र्यांचं पहिल्यांदा एक वेगळं विधान आलं. दत्तात्रय भरणे असं म्हणाले सुरुवातीला की समिती स्थापन झाली आणि त्याचा अहवाल आम्ही लवकरच पाठवू वगैरे. नंतर मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण आल्यानंतर पुन्हा त्यांनी वेगळं उत्तर दिलं की म्हणजे ऑलरेडी अहवाल गेलेला आहे वगैरे वगैरे. तर हा जो सगळा सावळा गोंधळ या निमित्तानं पाहायला मिळाला आणि मगाशी चर्चेत तुम्ही उल्लेख केलात की हे सगळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत, त्याच्यामध्ये या सगळ्याचं प्रतिबिंब कुठं नाही. अर्थात या सगळ्या शहरी भागातल्या निवडणुका आत्ता होत आहेत, पण जिल्हा परिषदेची निवडणूक होणं अजून बाकी आहे, ती अजून पुढं किती जाते आपल्याला माहिती नाहीये. पण मतदारांना या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य जे आहे ते सुद्धा पोचू दिलं जात नाहीये का? वेगळ्याच मुद्द्यांच्याकडे डिस्ट्रॅक्शन होताना दिसतंय का? काय नेमकं जाणवलं तुम्हाला गेल्या महिनाभरात?
दुर्दैवानं हे महाराष्ट्राचं वास्तव आहे. मी तुम्हाला याचं उदाहरणच देतो की आता मी काल संध्याकाळी तुमचा ज्यावेळी फोन आला त्यावेळी मराठवाड्यातून परतत होतो.
बर.
मराठवाड्यामध्ये गेले सात दिवस हे सगळे कारखाने ऊसाचे नोकेन झालेले होते, बंद होते आणि किसान सभा आणि तिथले युवा शेतकरी यांच्या नेतृत्वाखाली कोयताबंदी करून सगळे कारखाने ठप्प करण्यात आलेले होते. पण मी नम्रपणाने सांगतो की अपवाद सोडून कोणत्याही प्रसार माध्यमांनी या इतक्या मोठ्या आंदोलनाची साधी दखल घेतलेली नाही आणि चर्चा विश्वामध्ये हे शेतकरी आंदोलन कुठेही नाही. काय चर्चेत होतं तर निवडणुका, कुणी कोणाला पैसे दिले, कोणाचे उमेदवार फोडले, शिंदे साहेब कसे पळाले आणि सभा घेतली, अजित पवार साहेबांनी कशा प्रकारे धावत जाऊन सभेला संबोधित केलं, तिघ जण एकमेकाच्या विरोधात कसे बोलतायत.
बरोबर.
चर्चा विश्वामध्ये शेतीचा प्रश्न कुठे होता? सात दिवस कारखाने बंद असणं ही अभूतपूर्व घटना आहे आणि त्यानंतर जी काही चर्चा झाली त्याच्यातून कोट्यावधी रुपये किसान सभा आणि ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीनं शेतकऱ्यांना मिळवून दिले.
खरंय.
इकडे कोल्हापूरमध्ये एक टिपरू जरी इकडे तिकडे झालं, टायर फुटला तर त्याच्या राष्ट्रीय बातम्या होतात.
बरोबर.
पण मराठवाड्यामध्ये इतकं प्रचंड शेतकरी आंदोलन झालं ऊसाचं, कुठेही आलं नाही. का नाही आलं? कारण आपली प्रायोरिटी निवडणूक होती. अगदी तसंच होणार, ज्यावेळी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील त्यावेळी असे जे नॉन इश्यूज आहेत ते आपल्या चर्चा विश्वाच्या केंद्रस्थानी आणले जातील, त्यासाठी यंत्रणा वापरली जाईल आणि शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळत हे अतिवृष्टीचं जे संबंध नुकसानीचं वाटोळं केलं हे विषय दुर्दैवानं चर्चेत येणार नाही.
बरोबर.
आणि त्यातून आपण बघा त्याचं रूपांतर जर मतामध्ये झालं नाही तर सत्ताधारी निर्धास्त होतात आणि वाटेल तसे वागतात. हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे.
बरोबर. अ, चर्चेच्या शेवटी आता म्हणजे अ, सरकारनं तर त्यांची जी काही सारवासारव करायची होती ती आता केलेली आहे. एक बातमी अशी पण येते की कदाचित उद्या मदत आणि पुनर्वसन खात्याचे मंत्री जे आहेत ते दिल्लीला चाललेले आहेत. पुन्हा काहीतरी आता अधिवेशन पण सुरू होतंय सोमवारपासून, त्या तोंडावरती सरकारची एक बाजू जी आहे ती नक्कीच तयार असेल या सगळ्यामध्ये. आता सात ऑक्टोबरचा आपल्याला हिशोब तर सरकारला सतत मागावा लागणार आहे की त्यांनी एकतीस हजार कोटी वगैरे मोठी जाहिरात केलेली होती, अभूतपूर्व पॅकेज. तर याच्याबद्दल आता पुढे तुम्हाला काय दिसतंय की आता तर तुम्ही सांगितलंच की ऑलरेडी ते पॅकेज किती म्हणजे रिकामं आहे हे या सगळ्यातनं सिद्ध होतं आहे. पण शेतकऱ्यांसाठी जे आता आपले प्रेक्षक शेतकरी म्हणून आता या हा कार्यक्रमाकडे बघतायत, ऐकतायत, त्यांच्यासाठी तुम्ही आता काय सांगाल सगळ्यात शेवटी?
जोपर्यंत हे सर्व शेतकरी एकत्र येत आपले जे मूलभूत मुद्दे आहे याच्यावरच चर्चा विश्व केंद्रित झालं पाहिजे, याच्यासाठी सजगपणाने उतरत नाही तोपर्यंत आपल्याला ही परिस्थिती बदलता येणार नाही. शेतकऱ्यांनी एक दबाव गट म्हणून काम करण्याची नितांत आवश्यकता आहे. त्याच्यासाठी जात आणि धर्म याचं जे काही भांडण शेतकरी समुदायामध्ये आणि शेतकरी जातींमध्ये लावून दिलं जातं त्याच्या पलीकडे जात एकत्र येत आपले जे मूलभूत मुद्दे आहे याच्यावर या पुढचं चर्चा विश्व केंद्रित राहिलं पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. निवडणुकीचे मुद्दे सुद्धा, शेतीचे मुद्दे, शेतीमालाच्या भावाचे मुद्दे, नुकसान भरपाईचे मुद्दे, पीक विम्याचे मुद्दे, हे जे ज्वलंत मुद्दे आहे याच्यावरच निवडणुका झाल्या पाहिजेत, हे काम करण्याची आपल्याला आवश्यकता आहे.
बरोबर.
आणि म्हणून ज्यावेळी आता निवडणुकांचा काळ आहे, निवडणुकीमध्ये हे सर्व राजकीय पक्षांचे लोक आपल्यामध्ये येतील त्यावेळी आपल्याला हे प्रश्न त्यांना विचारावे लागणार आहेत, ते अत्यंत आक्रमकपणाने आपण विचारले पाहिजे. आणि काय झालं आमच्या पॅकेजचं, काय झालं आमच्या मदतीचं? अमित शाह साहेब म्हटले होते की एकतीस हजार कोटी रुपयाचं हे पॅकेज झालंच, पण अतिरिक्त सुद्धा प्रस्ताव जरी आला तरी तो आम्ही मान्य करू.
हो.
मग अतिरिक्त मदतीचा प्रस्ताव तुम्ही पाठवला का? त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला काय प्रपोज केलं आणि त्या मंजुरीमध्ये काय अडचणी होत्या, यासारखेचे प्रश्न हे तरुणाई जी आहे, झेनझी ज्याला आपण म्हणतो, त्याने हातात घेतलं मराठवाड्याचं ऊस उत्पादकांचं आंदोलन आणि यशस्वी करून दाखवलेलं आहे.
बरोबर.
तर ती जेनझी जी आहे ती रस्त्यावर उतरत बापाच्या हक्काच्या प्रश्नासाठी जोपर्यंत राज्यकर्त्यांना घेरत नाही चौका चौकामध्ये आणि त्यांचा दबाव गट हा धास्ती वाटेल या ताकदीपर्यंत जोपर्यंत रणांगणात उतरत नाही तोपर्यंत परिस्थिती बदलणार नाही.
बरोबर.
तुमचं खूप खूप आभार की तुम्ही वारंवार शेतकऱ्यांचे प्रश्न अशा प्रकारे चव्हाट्यावर आणता आणि मध्यमवर्गीयांपर्यंत, राज्यकर्त्यांपर्यंत पोहोचवता. मीडियामध्ये जे जे शेतकऱ्यांच्या बद्दल सहानुभूती ठेवून आहेत त्यांना सुद्धा आव्हान आहे की त्यांनी सुद्धा अशा प्रकारे मूलभूत शेतकऱ्यांचे प्रश्न केंद्रस्थानी आणण्यासाठी आपण झटूया.
खरंय.
उद्याचा दिवस हा आपला असला पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. शेतकऱ्यांची पोरं आणि शेतकरी ते करतील हा मला पूर्ण विश्वास आहे.
खरंय. म्हणजे ते पब्लिक मेमरी शॉर्ट असं म्हणतात आणि याच एका गोष्टीचा फायदा आपले राजकारणी वारंवार घेत असतात. योग्य वेळी जाहिरात करायची आणि नंतर त्याच्याबद्दलच्या गोष्टी लोक विसरून जातीलच की हा विश्वास त्यांना इतका गाढ आहे आणि त्याच जोरावरती त्यांची ही सगळी फसवाफसवी जी आहे ती चालू असते. संसदेतल्या एका उत्तरानं या सगळ्या संदर्भातला जो गोंधळ आहे तो उजेडात आला आणि मला वाटतं आत्ताच्या चर्चेमध्ये नवले सरांनी ज्या पद्धतीनं हे सगळं सविस्तर अगदी ए टू झेड आपल्याला समजावून सांगितलेलं आहे, तुमच्या मनातल्या शंका सुद्धा दूर झाल्या असतील. सर, खूप खूप धन्यवाद या चर्चेसाठी. पुन्हा जोपर्यंत या सगळ्याचा हिशोब लागत नाही तोपर्यंत आपण भेटत राहूच, या सगळ्याबद्दलचे प्रश्न उपस्थित करत राहूच. तुर्तास या चर्चेसाठी खूप खूप आभार. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली, तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.